मराठा समाजाच्या आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न घेऊन manoj jarange patil हे गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये जनजागृती करत आहेत. सरकारने यात लक्ष घालून लवकरात लवकर हा निर्णय निकाली काढावा व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. यासाठी त्यांनी पर्यंत सरकारला अल्टिमेटम दिला आहे.
चोवीस डिसेंबरपर्यंत.
याच पार्श्वभूमीवर काल सरकारचं शिष्टमंडळ छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात ॲडमिट असलेल्या जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आलं होतं. या भेटीदरम्यान पाटलांनी आपली नाराजी व्यक्त करत शिष्टमंडळातील मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांच्याशी बोलताना ते म्हणाले की आमच्याशी दगाफटका झाला आहे. गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन देऊनही आमच्या लोकांना विनाकारण अटक करण्यात आली. आमच्या एका एका जणाला अटक करण्यात येत आहे व सगळ्यांना नोटिसा पाठवण्यात येत आहेत. मग तुमच्याशी कशी चर्चा करायची असा रोखठोक सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. मंत्री गिरीश महाजन हे मराठा आरक्षणासंदर्भात बोलत असताना म्हणाले की आम्हाला कायमस्वरूपी आरक्षण द्यायचं आहे, कुठेही घाईत निर्णय घ्यायचा नाही. त्यासाठी कायदेतज्ञ अभ्यास करत आहेत. हक्काचं आरक्षण निश्चित मिळणार आहे. फक्त चोवीस डिसेंबरचा आग्रह manoj jarange पाटलांनी सोडावा अशी विनंती मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. यावरून खरंच चोवीस डिसेंबरला मराठ्यांना आरक्षण मिळेल का याबाबत अजूनही शंकाच आहे. manoj jarange पाटलांना पुढील संभाव्य परिस्थितीचा नक्कीच अंदाज आला असावा, म्हणून काल त्यांनी ही बैठक आयोजित केली होती. या निर्णायक बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. जर महाराष्ट्र सरकारने चोवीस डिसेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर मराठा आंदोलनाची पुढची दिशा काय असेल हे या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. या बैठकीला महाराष्ट्रातील मराठा आंदोलनाचे समन्वयक, आमरण उपोषणकर्ते, साखळी उपोषणकर्ते, मराठा आंदोलनकर्ते, डॉक्टर व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय या दरम्यान कडक पोलीस बंदोबस्त असल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. चोवीस डिसेंबरपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळेल अशी आशा आहे, पण जर दुर्दैवाने नाही मिळालं तर आंदोलनाची पुढची रणनीती काय असेल हे या बैठकीतून सांगण्यात आलं. एकूणच या संपूर्ण बैठकीत नेमकं काय घडलं तसंच मराठा आंदोलनासंदर्भात काय निर्णय घेण्यात आले ते सविस्तर जाणून घेऊयात. काल अंतरवाली सराटीत आयोजित केलेल्या बैठकीला उपस्थित असलेल्या मराठा बांधवांशी manoj jarange patil यांनी संवाद साधला. यावेळी बोलत असताना ते म्हणाले की आजपर्यंत चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्याचा आधार घेऊन शासनाने मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा. तसंच नोकर भरतीसाठी पात्र तेरा हजार मराठा युवकांना नियुक्त्या द्याव्यात व जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत नोकर भरती करू नये असंही पाटील म्हणाले. मुख्यमंत्री हिवाळी अधिवेशनात काय भूमिका मांडतात हे पाहून पुढील निर्णय घेऊ.
सरकारची भूमिका आरक्षणाच्या बाजूने दिसली नाही तर तेवीस डिसेंबरला बीडमध्ये होणाऱ्या सभेत आंदोलनाची पुढील दिशा जाहीर केली जाईल, पण चोवीस डिसेंबर नंतर एकही दिवस मुदत देणार नाही, अशी भूमिकासुद्धा जरांगे पाटलांनी घेतली आहे. आपल्या भाषणातून मी माझ्या समाजाच्या शब्दाबाहेर नाही असं म्हणणारे Manoj jarange पाटील हे नेहमी आपला निर्णय समाजाला विचारून घेतात. या बैठकीदरम्यान पाटलांनी पुढील आंदोलनाची तयारी करण्यासाठी काही दिवस उपोषण करावं का असा प्रश्न समाजबांधवांना विचारला. त्यावेळी चोवीस डिसेंबरपर्यंत उपोषण नको तर पुढील दिशा जाहीर करा अशी आग्रही मागणी मराठा समाजाने केली आहे. एकूणच आता आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिवाळी अधिवेशनात काय भूमिका मांडतात आणि त्यानंतर जरांगे पाटील काय निर्णय घेतात ते जरांगे पाटलांच्या तेवीस तारखेच्या बीडमधून होणाऱ्या बैठकीतून स्पष्ट होईल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.